मथुरची सुट्टी. आता मी मित्रांनो, राहुल दादा देखील गेलेले शर्यतीला सुट्टी करण्यासाठी, म्हणजे सुट्टीवर गेलेले, पण काही कारणास्तव आपली शर्यत कॅन्सल झालेली आहे, म्हणून दादा देखील आलेले आहेत. ही शर्यत कॅन्सल झाली आहे म्हणून मथुर देखील परत आलेले आहे. तर शर्यत कॅन्सल झालेली आहे म्हणून मथुरला मैदानातून चालवत आणलेलं आहे. बघा, भव्य दिवस स्टेज आणि आपला मथुरचे आगमन देखील होत आहे, पण
कार्यसम्राट कार्याध्यक्ष आणि इताडे ग्रुप ग्रामपंचायतीचे कार्यसम्राट सरपंच श्री जगनसिंग पाटील यांच्या सहकार्याने, यांच्या आयोजकाने गेल्या वर्षी देखील या ठिकाणी भव्य अशी जी शर्यत या ठिकाणी.
भरपूर. तर मित्रांनो, आपण बघितलं सुट्टीवर भरपूरच गर्दी होती, तरी पण भरपूर गाड्या होत्या. तरी पण मथुरची दुसरी शर्यत जी होती त्यामध्ये पेहरा तर सेमच होता, मथुर आणि लाडूच होता आणि समोरची गाडी भिवंडीचा सोन्या होता. पण शर्यत झाली नाही, भरपूर अंधार झाला त्याच्यामुळे. आणि आपले बैलगाडा कमिटीचे नियम आहेत, अंधारात बैल वगैरे पळवत नाही, कारण की जेणेकरून बैलांना कोणत्या प्रकारची दुखापत वगैरे होऊ नये, त्याच्यामुळे आजची शर्यत रद्द झालेली आहे. ठीक आहे, चला तोपर्यंत tata, bye bye, take care.